कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. माता सीता एक अतिशय वाईट स्वप्न बघतात आणि त्या स्वप्नानेच त्या जाग्या होतात. त्या बघतात भृगु ऋषींना आणि त्यांची पत्नी, दुसरी पत्नी उसनाला. उसनाचा देह धारातीर्थी पडलेला असतो आणि भृगु ऋषी म्हणतात, हे ज्यानं केलं आहे त्यालाही हे भोगावं लागेल, त्यालाही हाच वियोगाचा काळ सहन करावा लागेल. आणि नारायणाची पावलं तिथून हलकेच बाहेर निघतात. हा काल भाग आपण बघितला होता. आज पुढे बघणार आहोत पुढं काय होतं ते. माता सीता खूप घाबरून उठतात, त्यांना घाम आलेला असतो, त्या टिपतात आणि आता काय होईल, कसं होईल. बाजूला बघतात प्रभू श्रीरामचंद्र शांतपणाने झोपलेले असतात. श्रीरामाची झोप उघडण्याच्या आधीच मला काहीतरी करायला हवं, मला निघायला हवं. आणि त्या तात्काळ तिथून बाहेर पडतात. सोमाला आवाज द्यायची गरजच नसते. सोमा महालाच्या दारात येऊन उभी असते. तिला आधीच कळलं असतं की मातेला माझी गरज आहे. असं हे ऋणानुबंध, असं हे नातं असतं की इथे शब्दांची गरजच नसते. सोमा मला ठाऊक होतं तुला कळलंय ते. चल, ताबडतोब निघावं लागेल. किती जणांना घेऊन जायचं माते? अगदी रक्षक आणि थोडेसे दासदासे, अगदी मोजके लोक. तू लगेच व्यवस्था कर. हो माते. सोमा स्वयंपाकघराकडे वळते, आवश्यक तो शिधा बांधून घेते, तयारी करते आणि नंतर दोघी रथात बसतात. रथ धावायला लागतो. रथात बसलेल्या माता नेहमीसारख्या नसतात. खूप चिंतातूर असतात, खूप काळजीत पडलेल्या असतात. आता काय होईल, कसं होईल, कोण मला वाचवेल, कोण माझ्या प्रश्नांची उत्तरं देतील. माते बोल, आपण कुठं चाललोय? तुला उत्तर मिळेलच. आणि तो रथ अरुंधती मातेच्या कुटीसमोर थांबतो. ऋषी अरुंधती म्हणजे वसिष्ठांची पत्नी. वसिष्ठ जसे ऋषी होते तसे माता अरुंधती याही तितक्याच मोठ्या ऋषी होत्या. अतिशय सुंदर कुटी आहे ही. तुम्ही जर हरिद्वारला आणि आपल्या याला ऋषिकेशला जर गेलात तर ऋषिकेशच्या जवळच हे छोटंसं गाव आहे आणि अतिशय सुंदर ठिकाण आहे. अगदी जरूर या कुटीला भेट द्या. वाहती नदी आणि त्याच्याजवळ असलेला मातेचा आश्रम. माता अगदी दारातच सीते मातेची वाट बघत होत्या. सीते आलीस? हो, मला आश्चर्यच वाटलं. सोमा पुटपुटली. यांना असं कसं ठाऊक की माता येते ती? आणि तिच्याजवळ उभी असलेली आणखीन एक ऋषी, ती तर धावत अगदी सीतेच्या कुशीत शिरली. तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. पोरी रडू नको ग, सांभाळ स्वतःला. अगं का रडतेस? बघ ना, त्या दिवशी तो शाप मी कमी केला ना तुझा. मी नाही येऊ देणार ग तुझ्यावर तशी आज. पण जो थोडा आहे तो तुला भोगणं आहे ग. अगं धीर धर पोरी, हेही दिवस निघून जातील. तुला आमच्यासारखंच मोठं काम करायचंय ग. अगं सांभाळ स्वतःला. अगदी लेकीनं आपल्या आईच्या कुशीत जावं ना, जशी सीता माता सुनैनांच्या माता सुनैनांच्या कुशीत जायची तशीच ती ख्याती ऋषींच्याही कुशीत गेली आणि ती खूप रडायला लागली, हुंदके देत होती. माते, मला का भोगावं लागतंय ग? अगं मी समजू शकते, रावणाच्या तिथे काही मी बंदिवान नव्हते, मी माझ्या खुशीनं गेले होते ग. पण इथे मी माझ्या खुशीनं नाहीये ना जात.
हो बेटा, समजू शकते तुझी वेदना, तुझी सल, तुझी काळजी, तुझी चिंता, सगळं काही समजू शकते ग. माता खुशी ती त्यांच्या पोटावरून हात फिरवू लागल्या. अगं पण तू निर्णय घेतला होता ना एक एक काळी की जसं माझं बालपण गेलं तसंच माझ्या मुलांचंही जाईल. तू बोलली होतीस ना की मला स्वच्छंदीपणे जशी मी जगली तसे माझे मुलं जगतील, ते महालात जगणार नाही. माते हो ग, मी बोलली होती, पण मला हे इतक्या लवकर नको ग होतं. अगं इतका वियोग आम्ही के सांभाळला एकमेकांचा आणि आता पुन्हा तेच. श्रीराम कसं सहन करतील माते, सांग ना मला. तोच माता अरुंधती बोलल्या, त्याची काळजी तू करू नको. आज अगदी झुंजूमुंजू झालं तेव्हाच वसिष्ठ मुनी श्रीरामाकडे गेलेत. आता ती दोघंही इकडे परतत असतील. एक सुस्कारा मातेनं टाकला. माता बघत होती ख्याती ऋषी आणि अरुंधती ऋषींकडे. अरुंधती ऋषींकडे जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा जाणवलं की माता अरुंधतीनं किती सोसलंय. वसिष्ठ महामुनीला मुक्ती मिळण्यासाठी आणि जनकल्याण मानवतेचं होण्यासाठी मातेनं स्वतःच्या मुलांचा बळी दिला होता. आणि हीच गोष्ट ऋषी ख्यातीच्या बाबतीतही झाली होती. असुरांना चोख उत्तर देण्यासाठी आणि या सृष्टीचं कल्याण होण्यासाठी ऋषींनाही किती प्रयत्न केले, किती तपश्चर्या केली आणि त्यांनीही आपल्या मुलांचा बळी दिलाच होता. माता सीता थोड्या सावरल्या, थोड्या शांत झाल्या. इतकी तर वाईट परिस्थिती माझी नाही ना, माझी मुलं तर माझ्याजवळ राहतील आणि श्रीराम त्यांना तर मी कधीही भेटू शकेल ना. हृदयातून तोच रथाचा आवाज झाला आणि वसिष्ठ महामुनी श्रीरामाबरोबर खाली उतरले. माता धावत गेल्या आणि त्यांच्या कुशीत शिरल्या. सीते, सीते सांभाळ स्वतःला, तुझी योग्य काळजी माता ख्यातीने घेतली आहे ग. अगं त्यांनी ते शापाचं प्रमाण कमी केलंय आणि तू नाही का बोलली होतीस की हे शाप जे ऋषी देतात आहे त्याचं प्रमाण आता पूर्णपणे मिटायला हवं. अगं तूच बोलत होतीस ना की हे असं घडायला नको. हो, पण तुम्ही राजा आहात ना, मग तुम्ही कायदे करू शकता, तुम्ही बंधनं आणू शकता.
अगं मी ते करीन, पण असे अनेक ऋषी आहेत की जे अतिशय कोपिष्ट आहेत, चिडके आणि रागीट आहेत, त्यांना विवेक नाही आणि ते वाटेल तसे शाप देतात. याचं प्रमाण तुलाच कमी करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, एक दिवस असा येईल की पृथ हा जो मा मानवता आहे ही जेव्हा वाढेल तेव्हा मानवाचा भार पृथ्वीवर इतका पडेल की झाडांची कटाई होईल, वनाचे वन नष्ट केल्या जातील आणि लोक तिथे बांधकाम करतील. मला वाटतं ही चाहूल श्रीरामाला, माता अरुंधतीला तेव्हाच लागली होती. आज बघा इतके महिने होऊन गेलेत, पण पावसाचा कुठेही अगदी आपल्याला मागमूसही काढता येत नाही की पाऊस कधी पडेल, अंदाजही घेता येत नाही. नुसती गरमी वाढलेली आहे. सगळ्यांच्या घरी एसी पंखा दिवसभर जळतोय, पण त्याच्यातूनही गरम गरम हवा येते. जी हवा आपल्याला मिळायला हवी, जो वातावरणाचा एक बदल आपल्याला अनुभवता यायला हवा, तो आपल्याला अजूनही मिळत नाहीये. इथे झालं असंच. का झालं? तर झाडांची कटाई केली, वनच्या वन जाळल्या गेली आणि याचा भार पृथ्वीवर पडला. पृथ्वी मातेला त्रास झाला आणि म्हणून माता ठरवतात की हो, मी या सगळ्या गोष्टी कबूल केल्या होत्या आणि मी आता हे माझं कर्तव्य आहे, हे मला लक्ष देणं भाग आहे, कारण मी यांचीच मुलगी आहे, हाच वसा पुढे नेणारी आहे, मला इथं आता लक्ष द्यायलाच हवं. हे प्रभू श्रीरामा, ठाऊक आहे आपला आणि माझा आता पुन्हा वियोग होईल, आपण पुन्हा दूर जाऊ, पण आपण भेटत राहू. प्रभू श्रीराम म्हणतात, सीते, आपण लंकेत तू होतीस ना तेव्हाच फक्त आपला संपर्क तुटला होता, पण आता तो संपर्क कधीही तुटणार नाही आणि तू माझा स्पर्श सुद्धा अनुभवशील याचं मी तुला वचन देतो. माता सीतांच्या डोळ्यात पाणी होतं आणि प्रभू श्रीरामाची ही स्थिती तशीच होती. एकमेकांकडे ते फक्त बघत होते. वेदना, सल त्यांच्या काळजात खूप खोलवर रुजली होती. ऋषी ख्याती, माता अरुंधती पाणावलेले डोळे पुन्हा पुन्हा टिपत होत्या. श्रीरामाचा वियोग हे पुन्हा दूर जाणं त्यांनाही मान्य नव्हतं, पण पृथ्वी मातेची काळजी घेण्यासाठी आणि श्रीरामानी आपल्या योजना नारायणीबरोबर आधीच ठरवलेली होती, ती पुन्हा पार पाडण्यासाठी त्यांना आता हा अंदाज आला होता, या गोष्टी आता पुन्हा आपल्याला स्वीकाराव्या लागतील.
आणि श्रीराम म्हणतात, ताऱ्यांनी ही वेळ आता निश्चित केलेली आहे, त्याच्यामुळे सीते, जे प्रसंग आपल्या आयुष्यात येणार आहेत ते आनंदाने स्वीकारायचे आहेत. आपण आता त्याची तयारी करूया. पुढे पुढच्या भागात काय होतं ते उद्या बघूया. मी इथेच आपली रजा मागते.